shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सातवा वेतन आयोग लागू करण्याबरोबरच वेतनवाढीचा फरक मिळावा आदी मागण्यांसाठी ST महामंडळातील कर्मचारी मंगळवारपासून बेमुदत संपावर गेले आहे. चालक व वाहक मोठ्या प्रमाणात संपात सहभागी झाल्यामुळे जिल्ह्यातील बस सेवा विस्कळीत झाली आहे. नगर शहरात तारकपूर, माळीवाडा व स्वस्तिक असे 3 बस स्थानक आहे. बाहेरगावी जाण्यासाठी शहरातील तीनही बस स्थानकावर प्रवाशांची गर्दी होते. मंगळवारी सकाळपासूनच कर्मचाऱ्यांचा संप सुरू झाल्यामुळे या तीनही बस स्थानकावरील बस सेवा विस्कळीत झाली. त्यामुळे प्रवाशांना खाजगी प्रवासी वाहतूक सेवेचा आधार घ्यावा लागला. खाजगी वाहतूक चालकांनी याचा फायदा घेत प्रवाशांची लूट केली आहे. महापालिकेच्या मालमत्ता करावरील शास्तीमध्ये 1 ते 28 सप्टेंबरपर्यंत 100% सूट देण्यात येणार आहे. लोक अदालतमध्ये सहभागी होऊन थकबाकीदारांना कराचा भरणा करावा, शास्तीवरील सवलत घ्यावी व जप्तीची कारवाई टाळावी असे आवाहन महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांनी केले आहे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व नगरपालिकेतर्फे 1 ते 28 सप्टेंबर रोजी लोक अदालत होत आहे. या थकबाकीदार मालमत्ता धारकांनी प्रकरणे निकाली काढताना एक रकमी थकबाकी भरणाऱ्यांना 100% शास्तीमाफी केली जाणार आहे. त्यामुळे 1 सप्टेंबर ते 28 सप्टेंबरपर्यंत कर जमा करून नागरिकांनी या सवलतीचा लाभ घ्यावा. रोख स्वरूपात कर भरणा करण्यासाठी प्रभाग समिती कार्यालय 1 सावेडी, प्रभाग समिती कार्यालय 2 शहर, प्रभाग समिती कार्यालय 3 झेंडीगेट, प्रभाग समिती कार्यालय 4 बुरुडगाव येथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच QR कोडद्वारे चेकद्वारे कर स्वीकारले जातील. मुली वाचवा सुरक्षित ठेवा या अभियानात त्रिसूत्री कृती कार्यालय असेल, तातडीची उपाययोजना, माहितीपर कार्यशाळा, शारीरिक प्रतिकार करण्यासाठी जुदो कराटेचे प्रशिक्षण तसेच मानसिक शक्ती वाढवण्यासाठी राजयोग मेडिटेशनचा अभ्यास, संस्कारांचे बाळकडू व भारतीय संस्कृतीचे पालन यांचा यात समावेश असल्याचे या अभियानाचे अध्यक्ष डॉक्टर सुधा कांकारिया यांनी सांगितले आहे. सेव्ह गर्ल्स सेव्ह गर्ल्स, मुली वाचवा सुरक्षित ठेवा या राज्यव्यापी अभियानाचा प्रारंभ रोटरी इंटरनॅशनल डिस्ट्रिक्टचे प्रांतपाल डॉक्टर सुरेश साबू व निर्मला साबू यांच्या हस्ते रोटरी कार्यक्रमात झाला. यावेळी डॉक्टर सुधा कांकरिया यांनी अभियानाची माहिती दिली. सासऱ्याने तिघांची मदत घेऊन जावईला मारहाण केल्याची घटना तपोवन रस्त्यावरील छत्रपती नगर येथे घडली. सुमेध विजय मेढे असे मारहाण झालेल्या जावयाचे नाव आहे. जावई सुमेध मेढे यांनी सोमवारी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सासरे बापू केळू साबळे, तुळसाबाई खेत्रे, मेहुनी अर्पणा साबळे, मेहुनी अनुराधा साबळे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहे. लग्न करण्यासाठी घरात घुसून अल्पवयीन मुलीला विवस्त्र करून मारहाण करण्यात आल्याची घटना रविवारी दुपारी 2 ते 2:30 वाजताच्या सुमारास नगर शहरातील एका उपनगरात घडली. या प्रकरणी पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दोघांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. रेहान दिलावर शेख, फरहान आसिफ शेख असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.